भारताचा नंदनवन असणाऱ्या जम्मू काश्मीरमध्ये भारतीय पर्यटकांच्या रक्ताचा सडा सांडलाय. जम्मू काश्मीर येथील श्रीनगर परिसरातील पहेलगाम येथे मिनी स्वित्झर्लंड हे प्रेक्षणीय स्थळ पाहण्यासाठी भारतातील पर्यटक आले होते. यावेळी अचानक दहशतवाद्यांनी त्यांच्यावर हल्ला करत सत्तावीस पर्यटकांचा या हल्ल्यामध्ये जीव गेलाय. या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी देशभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत असताना ठाण्यात विविध राजकीय पक्षांच्या वतीने तसेच सामाजिक संस्थांच्या माध्यमातून या घटनेचा निषेध व्यक्त होत आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. आम आदमी पार्टीचे अमर आमटे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे रेल्वे स्थानक परिसरात पहलगाम घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद अशा प्रकारच्या घोषणाबाजी देखील आंदोलनकर्त्यांनी दिल्या आणि त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. असंख्य कार्यकर्त्यांनी या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला. आम आदमी पार्टीचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष अमर आमटे यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. यावेळी आम आदमी पार्टीचे नवी मुंबई युवा अध्यक्ष संतोष केदारे, सचिव अनिल सिंग, उपाध्यक्ष संतोष शिंदे, युवा उपाध्यक्ष रोशन म्हात्रे, कळवा विभाग अध्यक्ष विशाल आवदेश, राबोडी अध्यक्ष सलीम मुंडगे, भाई जगताप इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी अमर आमटे, आम आदमी पार्टी ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष. आज या ठिकाणी ठाणे रेल्वे स्टेशन या ठिकाणी आम आदमी पार्टीचे ठाणे जिल्ह्याचे सर्व कार्यकर्ते पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा निषेध म्हणून या ठिकाणी सर्व कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. जे निष्पाप नागरिकांना या आतंकवाद्यांनी मारलेलं आहे त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता हे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. निष्पाप लोकांचा बळी ही लोक घेत आहेत, ही आतंकवादी घेत आहेत, याच्या मागे पूर्णपणे पाकिस्तानचा हात हा महत्वाचा मुद्दा आहे. कालच आपण न्यूजमध्ये बघितलं की पाकिस्तान सेना मुख्यालयामध्ये त्यांचा एक पदाधिकारी मोठा केक घेऊन जाताना दिसला. म्हणजे याचा अर्थ काय, म्हणजे पाकिस्तान याच्या मागे आहे का? माझी भारत भारत भारताच्या शासनाला विनंती आहे की त्यांनी पाकिस्तानच्या विरोधात कठोर कारवाई केली पाहिजे आणि हे जे अतिरेकी ज्यांनी या निष्पाप लोकांचे बळी घेतलेले आहे यांना वेशीवर टांगून यांचे तुकडे तुकडे केले पाहिजे, अशी आमची या सर्व भारतीय नागरिकांची इच्छा या ठिकाणी आहे.